आयोजित अस्थिरुग्ण उपचार शिबिराच्या उद्घाटनाकडे आपण जाणार आहोत. उपस्थित मान्यवरांना मी विनंती करते की त्यांनी आता आजच्या ह्या अस्थिरुग्ण उपचार शिबिराचं उद्घाटन करावं. माननीय श्री सुभाषरावजी चव्हाण साहेब, संस्थापक अध्यक्ष, चिपळूण नागरी पतसंस्था, माननीय श्री मधुकरजी भावे, ज्येष्ठ पत्रकार, माननीय डॉक्टर नंदकिशोर पराशर, अस्थिरुग्ण doctor doctor Abhijit Sawant, doctor Amarsingh Patankar, doctor Shani या उपक्रमाला आम्हाला खूप सपोर्ट केलेला आहे. त्यांचं मार्गदर्शन सातत्याने आम्हाला लाभत असते. मी सर्वांचे आभार मानते.
शे रुग्णांवर जे उपचार झाले, काल आणि परवा मला येणं शक्य नव्हतं, परंतु काल मला बातमी समजली आणि चिपळूणच्या नागरी पतपेढीनं, वाशिष्ठी मिल्क डेअरीनं, त्याच्या सर्व कार्यकर्त्यांनी सुभाषरावांच्या मार्गदर्शनाखाली आणि प्रशांत यादव यांच्या प्रोत्साहनामुळे आणि आमची सपना, मी आदरणीय श्री नंदकुमारजी पाराशर, डॉक्टर हेमंत पाराशर, डॉक्टर राकेश पाराशर आणि बंगलोरहून मुद्दाम आले निखिल पाराशर. ऐनवेळी त्यांना बंगळुरू आणावं लागलं, कारण आपण जयपूरहून येणारे आपले गौरव पाराशर यांचं काही अडचण आली म्हणून ऐनवेळी सकाळी नऊ वाजता ठरलं आणि ते बेंगलोरहून आले. या सर्व डॉक्टरांच्या टीमचं मी आपल्या सर्वांतर्फे मनपूर्वक स्वागत करतो, त्या सर्वांना शुभेच्छा देतो आणि इथून जाणारा प्रत्येक रुग्ण समाधानानं, आनंदानं, कोणी जर का दुखणं घेऊन आला असेल तर दुखणं बरं होऊन, कोणी रडत आला असेल तर हसत तो आणि हा उपक्रम राबवल्याबद्दल सपना, तिची सर्व टीम, वाशिष्ठी डेअरी, चिपळूण नागरी आणि सुभाषराव चव्हाण आणि आमच्या वहिनी साहेब या सगळ्यांच्या कार्यकारिणी मंडळ चिपळूण नागरीचं, वाशिष्ठीच्या या सर्वांचे मनपूर्वक आभार मानून आजचं आणि उद्याचं शिबिर आपण पूर्णपणे यशस्वी करूया अशी
यांच्या या अस्थिरुग्ण शिबिराचं उद्घाटन सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडलेलं आहे. या कार्यक्रमासाठी सर्वच विविध क्षेत्रातले मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. या सर्वांचं वाशिष्ठी डेअरीच्या वतीनं आणि चिपळूण नागरी पतसंस्थेच्या वतीनं मी आभार मानतो आणि या सर्वांच्या सहकार्यामुळं हे दुसरं शिबिर आज आम्ही या ठिकाणी घेऊ शकलोय. त्यासाठी ज्यांचा ज्यांचा सगळ्यांचा हातभार लागलाय त्या सगळ्यांचंही या ठिकाणी ऋण व्यक्त करतो आणि आपल्या सर्वांचं हे प्रेम असंच कायम राहो ही सदिच्छा व्यक्त करून या शिबिराला आपण आता सुरुवात करूया. धन्यवाद.
ये जो इनका प्रॉब्लम है, ये पॉस्चर प्रॉब्लम है. लंबे समय तक झुकने की झुक के बैठने की वजह से इनका जो डॉर्सल वर्टेब्रल कॉलम है, वो झुकने की वजह से इनका सीधा प्रेशर सर्वाइकल वर्टेब्रल पे आके ये दोनों साइड का जो स्केपुला मसल्स है, इसके अंदर ट्रिगर पॉइंट होता है, जिसे हम स्केपुला मसल्स कहते हैं, इसके अंदर टेंडनाइटिस हो गया. वो टेंडनाइटिस होने की वजह से उसने हाथों में ब्लड सप्लाई कम किया. ब्लड सप्लाई कम होने की वजह से इनको हाथों में pins and needle feeling, numbness feeling, हाथों में दर्द होना. हाथ पीछे कर लो, पीछे पीछे. जैसे इनका जो प्रॉब्लम है ना, ये सर्वाइकल कंप्रेशन हो गया. सी फोर सी फाइव में कंप्रेशन आने की वजह से ये दोनों हाथ में ब्लड सप्लाई कम हो रहा है. यहाँ से कम होने की वजह से जो स्केपुला मसल्स है, उसके अंदर टेंडनाइजेशन बन रहा है.